नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, या व्हिडिओमध्ये आपण विकासाची तत्वे बघणार आहोत. विकासाची तत्वे ज्याला इंग्लिशमध्ये प्रिन्सिपल्स ऑफ डेव्हलपमेंट असं म्हणतात. बघा, विकास जो असतो तो एका विशिष्ट दिशेमध्ये असतो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की विकासाला विशिष्ट दिशा असते. विकास ही सतत प्रक्रिया आहे. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत विकास हा होत असतो. विकास ही सतत प्रक्रिया आहे आणि विकासाला एक विशिष्ट दिशा असते. विकास होताना बदल होतात, मग ते शारीरिक बदल असतील, मानसिक बदल असतील, असे बदल विकास होताना होत असतात. बघा, विकासाच्या सर्व अंगांना विकासाची तत्वे लागू होतात. आता आपल्याला जी काही विकासाची तत्वे बघायची आहेत ती ज्या सर्व अवस्था आहेत त्या सर्व अवस्थांना, विकासाच्या सर्व अवस्थांना ही तत्वे लागू होत असतात. आता आपण जी काही तत्वे आहे ती बघूयात. बघा, पहिलं जर विकासाचं तत्व सांगायचं झालं तर विकासामध्ये बदलांचा समावेश होतो. विकास म्हणजेच काय, तर बदल होणे, बरोबर. बघा, वाढ व विकासात होणारे बदल म्हणजे विकासातील बदल. वाढ म्हणजे संख्यात्मक बदल. हे आपण आधी बघितलं होतं की वाढ ही संख्येशी संबंधित असते आणि जो विकास जो आहे तो गुणात्मक बदलाशी संबंधित असतो. जेव्हा आपण वाढीविषयी विचार करतो तेव्हा उंचीमध्ये झालेली वाढ, वजनामध्ये झालेली वाढ यांचा आपण त्या ठिकाणी विचार करत असतो. आणि वाढ जी असते ही शारीरिक पैलूंशी संबंधित असते. त्याच्या विरुद्ध विकास हा गुणात्मक असतो आणि तो सर्व पैलूंशी निगडीत असतो. जेव्हा आपण वाढीविषयी बोलतो तर वाढ ही फक्त शारीरिक पैलूंशी संबंधित असते, पण जेव्हा आपण विकासाविषयी बोलतो तर विकास हा सर्व पैलूंशी निगडीत असतो. त्याच्यामध्ये बघा, विकास हा शारीरिक, कारक, बोधात्मक, भाषिक, भावनिक आणि सामाजिक या सगळ्या पैलूंशी संबंधित विकास असतो. यामध्ये होणारे सर्व बदल परिपक्वतेकडे नेणारे आहेत. शारीरिक बदल, कारक बदल, बोधात्मक, भाषिक, भावनिक आणि सामाजिक बदल हे काय करत असतात, बालकाला परिपक्वतेकडे नेत असतात. हे हे आपण जे पहिलं बघितलं, विकासामध्ये बदलांचा समावेश होतो, हे विकासाचं आपण बघा पहिलं तत्व बघितलं. त्यानंतर आपण विकासाचं दुसरं तत्व बघूया. विकास ही सतत प्रक्रिया असते. हे विकासाचं दुसरं तत्व आहे की सतत विकास हा सुरूच असतो. बघा, विकास ही बदलाची प्रक्रिया असून ती गर्भधारणेपासून मृत्यूपर्यंत सतत चालू असते. शारीरिक व मानसिक गुणधर्मांचा विकास वाढीच्या उच्चतम मर्यादेपर्यंत हळूहळू चालू राहतो. बघा, जो विकास आहे तो एकदम होत नाही, हा विकास हळूहळू होत असतो. शारीरिक आणि मानसिक विकास हा जेवढी काही त्याची उच्चतम मर्यादा आहे, जिथपर्यंत तो विकास होऊ शकतो त्या मर्यादेपर्यंत विकास हा हळूहळू होत असतो. पुढील अवस्थेवर अगोदरच्या अवस्थेचा परिणाम होत असतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही अवस्था बघितल्या, शैशव अवस्था असेल, जन्मपूर्ण अवस्था असेल, तर जे आधीची अवस्था असते त्या आधीच्या अवस्थेमध्ये झालेला जो विकास आहे त्याचा परिणाम हा पुढच्या अवस्थेवरती होत असतो. या ठिकाणी एक उदाहरण दिलंय बघा. एका रात्रीत बाळाचा दात बाहेर आला असं आपल्याला वाटतं, परंतु दाताच्या विकासाची प्रक्रिया प्रसूतीपूर्व काळातील पाचव्या महिन्यातच सुरू झालेली असते. दाताचा विकास धीम्या गतीने होत राहतो आणि बाळ पाच ते सहा महिन्यांची झाले की दात हिरडीतून बाहेर येतो. अशा पद्धतीने विकास सतत होत असतो, धीम्या गतीने होत असतो, हळूहळू होत असतो. हे आपण विकासाचं दुसरं तत्व बघितलं. त्यानंतर विकासाचं तिसरं तत्व I am P आहे, महत्त्वाचं आहे. एक्झाममध्ये याच्यावरती प्रश्न विचारतात की जो विकास असतो त्या विकासाचा आपल्याला पूर्वकथन करता येतं. बघा, विकासाचे पूर्वकथन करता येते. सर्वांचा विकास वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने होतो व त्या विकासाच्या नमुन्याबाबत, टप्प्यांबाबत पूर्वकथन म्हणजेच अंदाज करता येतो. बघा, सर्व व्यक्तींमध्ये असणारा विकासाचा विशिष्ट नमुना सारखाच असतो हे सखोल अभ्यासातून निष्पन्न झालेले आहे. महत्त्वाचं आहे बघा की सर्व व्यक्तींमध्ये एक विकासाचा विशिष्ट नमुना आपल्याला बघायला भेटतो. जन्मपूर्ण जन्मपूर्व अवस्थेत अनुवंशिक गुणवैशिष्ट्यांचा क्रम हा जन्मोत्तर अवस्थेत देखील विशिष्ट कालावधीनंतर तसाच दिसून येतो. बघा, जन्मपूर्व अवस्थेमध्ये जे काही अनुवंशिक गुणवैशिष्ट्ये होते ती गुणवैशिष्ट्य जन्मानंतर सुद्धा त्या ठिकाणी दिसून येतात. विकास हा दोन दिशानुवर्ती क्रमानुसार होत असतो. I am P आहे, याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत की कसा बालकाचा विकास होतो, तो दोन पद्धतीने हा विकास होत असतो. मग बघा, तर दोन पद्धती कुठल्या आहेत त्या आपण बघूया. बघा, जी पहिली पद्धत आहे तिला आपण मस्तकानुवर्ती क्रम असं म्हणतो आणि जी दुसरा विकासाचा क्रम होतो तो अक्षानुवर्ती पद्धतीने होत असतो. बघा, तर हे दोन्हीपैकी एक एक्झामला विचारलं जातं. ओके, हे बघा, सेफेलोकॉडल आणि प्रॉक्झिमो डिस्टल. I am P आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता मस्तकानुवर्ती विकास म्हणजे काय किंवा मस्तकानुवर्ती क्रम म्हणजे काय? तर बघा, या मस्तकापासनं डोक्यापासनं पायाकडे होणारा जो विकास आहे त्यालाच मस्तकानुवर्ती विकास किंवा क्रम असं म्हणतात. बघा, वैकासिक बदलांची दिशा डोक्यापासून पायाकडे अशा प्रकारे असते. जो विकास आहे तो डोक्यापासून पायाकडे होत असतो सेफेलोकॉडलमध्ये. रचनात्मक दृष्टीने डोक्याचा व मेंदूचा विकास याच्यामध्ये आधी होतो आणि त्याच्यानंतर मानेचा, धडाचा आणि शरीराच्या इतर भागांचा विकास होतो. दुसरा जो प्रकार आहे अक्षानुवर्ती क्रम प्रॉक्सिमोडिस्टल, याच्यामध्ये विकासाची जी दिशा असते, विकासाची जी सुरुवात आहे ती शरीराच्या मध्यभागापासून होते. बघा, हा शरीराचा जो काही मध्यभाग आहे या मध्यभागापासून शरीराच्या बाह्य भागाकडे विकास होत असतो. सुरुवातीला पाठीच्या कण्याचा विकास होतो आणि त्यानंतर मग हात आणि बोटांचा विकास होतो. बघा, जेव्हा विकास हा मध्यभागापासून बाहेरच्या दिशेने होतो त्यालाच आपण काय म्हणतो, अक्षानुवर्ती क्रम असं म्हणतो. त्यानंतर आपल्याला या दोघांमधला फरक बघायचा आहे, मस्तकानुवर्ती क्रम आणि अक्षानुवर्ती क्रम. बघा, मस्तकानुवर्तीमध्ये डोक्यापासून पायाच्या दिशेने विकास होतो, तर अक्षानुवर्तीमध्ये शरीराच्या मध्यभागापासून बाह्य भागाकडे विकास होत असतो. विकासाचा क्रम हा जवळ ते दूर असतो. मस्तकानुवर्ती क्रमामध्ये बघा, जन्मपूर्व अवस्थेमध्ये डोके, धड व पाय या क्रमाने रचना व कार्यात सुधारणा होते. तर अक्षानुवर्तीमध्ये जन्मपूर्व अवस्थेत हातांच्या आधी कलिका विकसित होतात, त्यानंतर हात आणि बोटांचा विकास होतो. आधी हाताच्या कलिकांचा विकास होतो, त्यानंतर हात व बोटांचा विकास होतो. पुढे बघा, मस्तकानुवर्ती क्रममध्ये जन्मोत्तर अवस्थेत बाळ डोक्याची हालचाल करते, त्याच्यानंतर ते धड आणि शरीराच्या इतर भागांची हालचाल करते किंवा डोक्याची हालचाल डोक्याची हालचाल केल्यानंतर धड व शरीराच्या इतर भागांचा विकास होत असतो. अक्षानुवर्तीमध्ये बघा, जन्मान जन्मोत्तर अवस्थेमध्ये अर्भक जे आहे ते हातांची हालचाल करायला शिकतं. एकदा बाहूच्या कारक कौशल्यांचा विकास झाला की मग तो बोटांच्या द्वारे सूक्ष्म हालचाली करतो किंवा बोटांच्या द्वारे सूक्ष्म हालचाली होतात.
त्याच्यानंतर विकासाचं जे पुढचं तत्व आहे ते आहे की जो विकास आहे तो सामान्याकडून विशिष्टाकडे होतो. हे सुद्धा महत्त्वाचं आहे, याच्यावरती सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. बघा, विकास सामान्य साध्या कौशल्यापासून विशिष्ट गुंतागुंतीच्या कौशल्यापर्यंत होतो. उदाहरण दिलंय बघा, अर्भकाला अनियमित अनियंत्रित हालचाली करता येतात, परंतु विशिष्ट निर्धारित उद्दिष्टाला अनुसरून हालचाली करता येत नाही. बघा, सामान्य गोष्टी त्याला करता येतात, विशिष्ट गोष्टी त्याला करता येत नाही, म्हणून विकास जो आहे तो सामान्यकडून विशिष्टकडे होत असतो. दुसरं उदाहरण जर द्यायचं झालं तर अर्भक अपरिचित ज्या व्यक्ती असतात अथवा वस्तू असतात त्यांना त्याला बघा, दुसऱ्या उदाहरणात अर्भक अपरिचित व्यक्ती अथवा वस्तूला अनुसरून सामान्य स्वरूपाची भीतीची भावनिक प्रक्रिया देते. त्यानंतर भीती ही विशिष्ट स्वरूपाची बनते, रडणे, लपणे, दूर जाणे यासारख्या प्रतिक्रिया दिल्या जातात. त्याच्यानंतर विकासाचं जे पुढचं तत्व आहे ते विकासाची गती भिन्न असते. बघा, विकास ही गर्भधारणेपासून मृत्यूपर्यंत सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे आणि विकासाची गती प्रत्येक अवस्थेमध्ये भिन्न असते. काही अवस्थांमध्ये जलद गतीने विकास होतो. काल आपण बघितलं की जी प्रसूतीपूर्व अवस्था आहे त्याच्यामध्ये जलद विकास त्या ठिकाणी होत असतो आणि काही अवस्था ज्या आहेत त्या अवस्थांमध्ये धीम्या गतीने विकास होतो. जसं दोन ते सहा वर्ष हा जर वयोगट घेतला तर त्याच्यामध्ये विकास हा धीम्या गतीने होत असतो. बघा, विकास कधीच एका एकाच गतीने होत नाही. प्रसूतीपूर्व काळामध्ये विकासाचा वेग सर्वात जास्त असतो, म्हणजे एका सूक्ष्म पेशीपासून पूर्ण विकसित गर्भ नऊ महिन्यांच्या काळात विकसित होतो, पण हाच वेग प्रसू प्रसूतीनंतरच्या काळामध्ये भिन्न असतो. उदाहरण दिलंय बघा, मेंदूचा विकास हा अर्भकावस्था जी असते त्याच्यामध्ये जलद गतीने होतो, तर लैंगिक अवयवांचा विकास होऊन त्यामध्ये परिपक्वता येण्यासाठी किशोरावस्था येईपर्यंत थांबावे लागते. म्हणजे काय की प्रत्येक अवस्थेमध्ये विकासाचा वेग हा वेगवेगळा आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा, विकासाचं पुढील तत्व आपण बघू की विकासामध्ये व्यक्तिभिन्नता असते. बघा, विकासाचा आकृतिबंध सर्वांसाठी सारखा असला तरी जो वरती आपण विकासाचा आकृतिबंध बघितला म्हणजे डोक्यापासून पायाकडे जो काही विकास होतो किंवा मध्यभागापासून बाह्य भागाकडे जो काही विकास होतो, तर हा जो काही विकासाचा आकृतिबंध आहे हा सर्वांसाठी सारखा आहे. असं असलं तरीही प्रत्येक व्यक्तीची वैकासिक गतीमध्ये व पातळीमध्ये भिन्नता दिसून येते.
प्रत्येक व्यक्तीची जी काही विकास होण्याची गती आहे, पातळी आहे, ती वेगवेगळी असते. का बरं वेगवेगळी असते? कारण की या विकासाच्या गतीवरती अनुवंश आणि वातावरणाचा प्रभाव असतो. अनुवंश आणि वातावरणाचा प्रभाव त्या विकासाच्या गतीवरती होत असतो. बघा, अनुवंश व वातावरणाच्या प्रभावामुळे एकाच वयाची सर्व बालके विकासाच्या विशिष्ट टप्प्यावर सारख्या प्रमाणात पोहोचू शकत नाहीत. एकाच वयाची सर्व बालके विकासाच्या विशिष्ट टप्प्यावर सारख्या प्रमाणात पोहोचू शकत नाही, याच्यावरती अनुवंश आणि वातावरणाचा प्रभाव असतो. त्यामुळे बघा, अनुवंशामुळे बालकाची क्षमता निर्धारित होते, तर वातावरणामुळे ती क्षमता किती प्रमाणात विकसित होईल याचे निर्धारण होते. अनुवंशामुळे एखादी क्षमता बालकाला मिळते, जन्मजात मिळते अनुवंशामुळे, पण त्याला जर चांगलं वातावरण मिळालं तरच, पूरक वातावरण मिळालं त्या क्षमतेला तरच मग ती क्षमता विकसित होते. म्हणजे असा परिणाम वातावरणाचा त्या क्षमतेवरती आणि परिणामी बालकाच्या विकासावरती होत असतो. चांगलं वातावरण मिळालं नाही, सपोर्टिव्ह वातावरण मिळालं नाही तर त्या क्षमतेचा विकास होत नाही. बघा, काही बालके लवकर चालण्यास शिकतात तर काही उशिरा चालण्यास शिकतात. मग याच्यामध्ये अनुवंश आणि परिसर, पर्यावरण यांचा त्या ठिकाणी रोल असतो. त्यानंतर बघा, विकासाचं पुढचं तत्व आहे की विकासाच्या निरनिराळ्या अंगांमध्ये परस्पर संबंध असतो. बघा, विकासाचे जे काही निरनिराळे अंग आहे, शारीरिक, सामाजिक, भावनिक, भाषिक, बोधात्मक, तर या सगळ्यांच्या विकासामध्ये परस्पर संबंध असतो. जर उत्तम आरोग्य असणार एखादं बालक असेल तर त्या बालकाचा सामाजिक व बौद्धिकदृष्ट्या विकाससुद्धा चांगला होत असतो. बघा, उत्तम आरोग्य असणारे जे काही बालक आहे ते सामाजिक व बौद्धिकदृष्ट्या तत्पर असते. म्हणजेच काय होतोय की विकासाच्या निरनिराळ्या अंगांचा एकमेकांवरती परिणाम होतोय, त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी परस्पर संबंध असतो. त्याच्यानंतर विकासाचं पुढचं तत्व आहे की विकास ही परिपक्वन व अध्ययनाची निष्पत्ती असते. आता परिपक्वनलाच आपण इंग्रजीमध्ये मॅच्युरिटी असं म्हणतो. बघा, परिपक्वन म्हणजे जन्मता प्राप्त गुणधर्मांची नैसर्गिकरित्या होणारी वाढ होय. जन्मता जे काही गुणधर्म प्राप्त झाले त्यांची नैसर्गिकरित्या जी काही वाढ होते त्याला आपण परिपक्वन असं म्हणतो. विशिष्ट वयानुसार या क्षमतांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वाढ दिसून येते. तर हे तत्वसुद्धा महत्त्वाचं आहे की विकास हे कशाचं निष्पत्ती असतं तर परिपक्वन आणि अध्ययन.
अध्ययन, लर्निंग. अनुभव व सरावामुळे वर्तनात घडून येणारा कायमस्वरूपी बदल म्हणजे अध्ययन. अध्ययन कशाला म्हणायचं तर अनुभव आणि सरावामुळे वर्तनात जो काही कायमस्वरूपी बदल घडून येतो त्याला अध्ययन म्हणायचं. बघा, सराव व प्रयत्नाचा अध्ययनावरती परिणाम होतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपलं अध्ययन चांगलं व्हावं त्यासाठी सराव केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, कारण की सराव आणि प्रयत्नाचा अध्ययनावरती परिणाम होत असतो. अनुवंशाने प्राप्त क्षमतांचा विकास अध्ययनामुळे घडून येतो. अनुवंशाने तुम्हाला काही क्षमता प्राप्त झालेल्या आहेत, पण त्याचा जर विकास करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला सराव आणि प्रयत्न करावा लागेल, तरच त्याचा विकास होईल. बघा, सराव, अनुकरण व अभिसंधानातून अध्ययन घडून येते. तर हे आपण विकासाचं तत्व बघितलं की विकास ही परिपक्वन व अध्ययनाची निष्पत्ती असते. बघा, जर परिपक्वन चांगलं झालेलं असेल, व्यवस्थित झालेलं असेल, अध्ययन व्यवस्थित होत असेल तर तेव्हा चांगल्या पद्धतीने विकास हा होत असतो. त्याच्यानंतर पुढचं जे काही दिलंय आपल्याला बघा, परिपक्वन व अध्ययन यातील परस्पर संबंध, या दोघांमध्ये काय संबंध आहे. बालकाच्या परिपक्वन व अध्ययनाचा सर्वांगीण विकासावरती प्रभाव दिसून येतो. मग परिपक्वन म्हणजे काय, अध्ययन म्हणजे काय आपण बघितलं. या दोन्ही गोष्टींचा जो काही परिणाम आहे तो बालकाच्या सर्वांगीण विकासावरती दिसून येत असतो. बघा, परिपक्वन या नैसर्गिक प्रक्रियेचा उपयोग अध्ययन प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी होतो. आवश्यक परिपक्वता प्राप्त झाली असेल तरच अध्ययन परिणामकारक होते. उदाहरण बघा, चालणे बोलणे शिकण्यासाठी शारीरिक परिपक्वन घडून येणे व योग्य सराव मिळणे आवश्यक आहे. आता अध्ययन कधी घडतं, कधी सुरळीत घडतं, जेव्हा परिपक्वन असेल तेव्हा, आवश्यक परिपक्वन असेल तेव्हाच आपण काय करू शकतो, अध्ययन परिणामकारक करू शकतो. त्या त्या वयानुसार परिपक्वन होत असतं आणि मग त्या त्या वयानुसार आपण त्या मुलांना अध्यापन करत असतो. पहिली दुसरीच्या मुलाला दहावीचं शिकवलं तर ते त्याला समजणार नाही, कारण की तो तेवढा परिपक्व नाही. अशा पद्धतीने परिपक्वन आणि अध्ययन यांचा एकमेकांसोबत संबंध असतो. पुढे आपल्याला दिले बघा, जाती विशिष्ट कार्य. सरकणे, रांगणे, बसणे, चालणे ही जाती विशिष्ट कार्य आहेत. ही कार्य बघा परिपक्वतेनुसार विशिष्ट वयामध्ये आपोआप विकसित होत असतात, त्यांना प्रशिक्षणाची गरज नसते. बाह्य वातावरणातील घटकांचा त्यावर फारसा परिणाम होत नाही. त्याच्यानंतर आपल्याला दिलेले व्यक्तिविशिष्ट कार्य. बघा, व्यक्तिविशिष्ट कार्य ही जातीविशिष्ट कार्याच्या अगदी विरुद्ध असतात. पोहणे, सायकल चालवणे, नृत्य करणे ही सगळी व्यक्तिविशिष्ट कार्य आहेत आणि ही कार्य करण्यासाठी प्रशिक्षण घ्यावं लागतं. ही सगळी कार्य प्रशिक्षणावरती अवलंबून असतात. वातावरणातील घटक जसं प्रशिक्षण, उपलब्ध संधी, सराव यांचा व्यक्तिविशिष्ट कार्यावरती परिणाम होत असतो. ही कार्य बघा प्रशिक्षणाने विकसित होत असली तरी त्यासाठी विशिष्ट परिपक्वतेची पातळी गाठणे आवश्यक असते. बघा, परिपक्वता खूप महत्वाची. परिपक्वता असेल तरच पुढच्या गोष्टी घडणार आहेत. परिपक्वतेच्या आवश्यक पातळीशिवाय प्रशिक्षणाचा उपयोग होऊ शकत नाही. त्यानंतर बघा, आपल्याला परिपक्वन आणि अध्ययन यातील फरक दिलेला आहे. बघा, जन्मतः प्राप्त गुणधर्मांची नैसर्गिकरित्या होणारी वाढ याला आपण परिपक्वन असं म्हणतो. अनुभव व सरावामुळे वर्तनात घडून येणारे बदल याला आपण अध्ययन असं म्हणतो. परिपक्वनामुळे परिपक्वनामुळे बघा जातीविशिष्ट कार्य दिसून येतात, जसं रांगणे असेल, चालणे असेल, धावणे असेल. आणि अध्ययनामुळे व्यक्तिविशिष्ट कार्य घडून येत असतात, जसं पोहणे, सायकल चालवणे, याच्यामध्ये प्रशिक्षणाचा समावेश असतो अध्ययनामध्ये. त्याच्यानंतर बघा, परिपक्वनाचा अभाव असेल व अध्ययनास सुलभ वातावरण प्राप्त झाले तरी विशिष्ट पातळीच्या पलीकडे विकास होत नाही. कधी विकास होत नाही? तुमच्याकडे अध्ययनासाठी सुलभ वातावरण आहे पण परिपक्वन नाहीये, परिपक्वनाचा अभाव आहे, अशा वेळेस विशिष्ट पातळीच्या पलीकडे त्या ठिकाणी विकास होत नाही. बघा, दारिद्र्यामुळे, गरिबीमुळे संधीचा अभाव असेल, एखादी गोष्ट करण्यासाठी पालकांचा नकार असेल, यामुळे काय होतं, अनुवांशिक क्षमतांचा विकास होत नाही. तर हे जे काही एक्सटर्नल फॅक्टर आहे हे सुद्धा विकासामध्ये इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतात. एक तर ते विकासाला सपोर्ट करतात किंवा विकासामध्ये ते बाधा त्या ठिकाणी आणत असतात. काही इंटरनल फॅक्टर असतात आणि काही एक्सटर्नल फॅक्टर असतात जे बालकांच्या विकासामध्ये रोल प्ले करत असतात. आता हा जो काही पुढचा भाग आहे वाढ व विकासावर परिणाम करणारे घटक, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. Bye, take care, have a nice day.